नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नियुक्तीच्या संदर्भात आहे किंवा मग वेटिंग लिस्टच्या संदर्भात आहे, तर संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फ्रीमध्ये चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभागाची आजची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, देशोन्नती या वृत्तपत्रामध्ये आलेली ही बातमी आहे. पाहू शकता, समाजसेवा मनोविकृत अधीक्षक पदाची प्रतीक्षा यादी लागेना. संपूर्ण बातमी काय पाहू शकता बघा, सार्वजनिक आरोग्य विभाग गट क पदभरती 2023मध्ये समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय आणि समाजसेवा अधीक्षक मनोविकृती या पदांची परीक्षा घेण्यात आल्यानंतरही निवडणुकीचा निकाल जाहीर होऊनही उमेदवारांची प्रतीक्षा यादी लागली नाही. 5 एप्रिल रोजी प्रतीक्षा यादी ताबडतोब लावण्याचे संचालक आणि आयुक्तांचे आदेश असताना सुद्धा विभागाकडून हे आदेशच धाब्यावर बसवित असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. सार्वजनिक आरोग्य विभाग गट क पदभरती 2023मध्ये समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय आणि समाजसेवा अधीक्षक मनोविकृती यासह अनेक पदांसाठी परीक्षा नोव्हेंबरच्या शेवटी आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात आयोजित करण्यात आली होती. 15 डिसेंबर रोजी निकाल लागल्यानंतर उमेदवारांना रुजू होण्याचे आदेश देण्यात आले. या दोन्ही पदांकरता विभागाने काही अटी ठेवल्या होत्या. त्यात पूर्णवेळ MSW medical psychiatric social work अट होती. त्यामुळे मुक्त विद्यापीठातून पदव्युत्तर केलेले तसेच इतर जे काही उमेदवार आहेत त्या संदर्भाची माहिती आपल्याला पाहायला मिळते. बघा, कोणकोणती पदे कशी भरली जाणार होती, तर समाजसेवा अधीक्षक एकूण पदे 14 होती, जॉईनिंग 6, प्रतीक्षा यादी 8, सायकॅट्रिक सोशल वर्क एकूण पदे 5, जॉईनिंग 3 आणि प्रतीक्षा यादी 2 अशा पद्धतीने माहिती आपल्याला पाहायला मिळते. परंतु जर आपण पाहिले तर बघा, वेटिंग लिस्ट असेल, समाजसेवाच्या संदर्भात असेल किंवा मग इतरही ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या अजून बाकी आहेत. मग त्यामध्ये आपण जर पाहिलं तर बघा, निवडणुका चालू होत्या, त्या कारणास्तव आदर्श आचारसंहिता देखील काही भागामध्ये होती महाराष्ट्राच्या, त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट आलेली नाही आहेत. काही वेटिंग लिस्ट आलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांना अजूनही त्या ठिकाणी जॉईनिंग मिळालेली नाही आहे. समुपदेशन झाल्याची माहिती काही विद्यार्थ्यांनी दिलेली आहे, तरी सुद्धा देखील त्यांना नियुक्ती अजून देण्यात आलेली नाही आहे. तर अशा पद्धतीची अपडेट या ठिकाणी होती. वेटिंग लिस्टच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.